स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपल्याला जायचे गावाला उजेडला, तर चला आपण आता निघूता. पॅक बी केलेली. आता आपण तुम्हाला संध्याकाळी भेटू, चला. आणि इथं बघा कुकूची बी तयार झालेलं आहे. इथं चिप्स खात बसले. आपण बी घेऊता थोडे आणि खावता. बाकी काकूने बसले बघा, इथे सगळे बसले, इथं पुढे मोटर बसल्यात. आणि इथून आपल्याला आता इथं बघा चिकू कुकू आहे.
चैन लावून टोपी लावून बॅग
आपल्याला आता गाडीत बसून आपल्याला आता थोड्या वेळाने खोपोलीला म्हणजे डायरेक्ट जायची कर्जतला किंवा खोपोलीला. हे बघा पसारा आमचा केवढा आहे बघा. हे आयराची बॅग आहे, ह्याच्यात पांघरण आहे आणि ह्याच्यात बाकीचं सामान ह्याच्यात. आणि इथं खाऊ बिऊ आहे यांना, नाहीतर हे लोक रडत राहतात. हे खुश आलेले आहे, आपण गावाला चाले म्हणून खुश आले बकुला.
स्वेटर घातलं नाही का ग?
आणि हिला झोप आले थोडी,
झोपलेले.
टोपी बिपी घातले. साखरपुड्यासाठी बघा मेहंदी लावून तयार केले कुकुला. हे बघा, हे बघा मेहंदी भाई किती सुंदर मेहंदी काढले बघा.
अरे लावली, लावून दिली नाही तिला, सगळं मोडून काढले. तर पायाचे बघ बाबा, अरे तिने दाखवला पायाचे बघ,
हे बघा हिने हाल झाले बघा. अरे पाय पायाचे बघा मेहंदी. अरे पाय दाखव, हे बघा पायाची मेहंदी.
लगेच मोडले तर लावले लावला.
आता बघू त्या पोहोचतो का नाही आपण खोपोलीला पोहोचतो का. इथं बघू शकता तुम्ही कर्जत स्टेशनला आला. इथून इथून आपल्याला ट्रेन पकडायची. हे बघा मस्ती कशी करायला इथे. ऐ आणि हिला झोप आल्या सगळ्या.
पाणी आहे का प्यायला?
ते पण आलेले. इथं बघा मेहंदी काढले, बघा कशी काढले
रंगा नाही बाई, हातावर रंग इथे काय नाही रंग.
आहे बघा गाईज, एकदम डिटेल्ड मेहंदी आहे. आणि हे बघा पाठचे हातात. पंचवीस तारखेला आहे साखरपुडा, पंचवीस तारखेला पंचवीस तारखेला या तुम्ही. आपली इथं बघू शकता तुम्ही आपली ट्रेन आली जवळ आता. ती बघा येते इथून लातूर एक्सप्रेस आहे जवळ एकदम. आता थोड्या वेळातच पोचेल. इथं बघा आपले सामान घेऊन सगळे रेडी आहेत. हे बघा सगळ्यांचे डब्बे एकदम खतरनाक. गाईस ट्रेन आली बघा आपली. हे बघा इथं थांबते. आता आपला एस टू चा डब्बा, आपला इथं एस टू चा डब्बा थांबणार आहे इकडं आपला. हे बघा बाई, आवाज लय जास्त आहे बाई याचा. तुम्हाला क्लिअर साऊंड येणार नाही आता. गाईज मी वर आलो इथं बघा. हे बघा इथं आपण वर आलो आता. इथं मस्त आपण झोपणार लातूरपर्यंत जाईल.
अरे सुटलेली माझ्या जनरलच्या डब्यातून आलोय सारखं सारखं.
इथं नाटक बघा कसे करले. सुटलेली ट्रेन. आता सगळे बसले, आता आपण आरामशीर. दोन व्लॉगर आहेत बघा, तर फेमस व्लॉगर बी आहेत आमच्याकडे, दीपक कदम. नाव काही बोला यार. इथं एक फेमस व्लॉगर आहे इकडे. मला बटन बी आहे इथं. हँगर आहे, काय लटकवायचे तर लटकू. अरे लाईट बंद केली कोणीतरी. आता आपण काय करायचं? आपलं आता माझं झोपून झाले.
आता कस करू?
सगळं चिकूचं बी झाले झोपून, चिकू बी उठले.
केल्यावर बोललं की चालू चालू होईल.
आता आपण एस टू मध्ये, आपण आता एस थ्री मध्ये जाऊ. चला टँग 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 टँग. इथं बघा शिना काय करताय. चला एस टू मध्ये जाऊ गाईज. एस टू मध्ये चाललोय आपण आता. इथं आपण जरा मजा नका खोलू, नाही तर आपण जाऊ. ओ my God, आई शपथ, खाली बघा, काही खाली बघा गाईज. आई शपथ तुटलेलं आहे. ओ आई बाहेर बघा गाईज, काय खतरनाक थंडी, कडक एकदम.
खतरनाक व्ह्यू, गांड फाटली थंडीनं.
इथं या ठाण्याची आई आले.
हे ह्यांना घ्या, ह्या दोघाला घ्या.
पोहोचलोय गाईज आपण लातूर स्टेशनला. बघा आपली फॅमिली आलेली आहे सगळे गाईज.
याच्यामध्ये आई सगळे बसून जातील आणि शिने जाते. आम्ही आम्ही दोघं लातूरमध्ये जाणार आहोत सोबत. हे बघा,
लॉक केलं माहिती करून जातो.
इथं लिहिलंय बघा आई उजेडकर गाईच. आता आपण स्कूटीवर जाऊयात. इथून आपल्याला स्कूटीवर जायचंय. हे आता उजेडला जातील आणि आम्ही कुर्ता घ्यायला जाऊ.
हे बघतो जा.
बाय. आता इथून आपण जाऊ गाईच.
दोन दिवस लागणार आहे.
चला गाईच, आपण जाऊ आता. राम घरी जाऊ आपण. घरी जाऊन जरा आराम करू, दात बित घासू, आंघोळ करू आणि मग कुर्ता घ्यायला जाऊ. हा.
जर.
झालेले. आता आपल्याला थोड्या वेळात जायचंय आणि कुर्ते घ्यायचे, मग आपल्याला उजेडमध्ये जायचे. शिना तर तयारी करल्या आहेत, राम तात्याची तर झालेलेच आहेत, रील बघत बसलेत. मग आपण आता थोड्या वेळाने जाऊता आणि घेऊन येऊता. वैसे तुम्ही बघू शकता इथं लोक बाहेरचा. आता थोडं ऊन पडलंय आता. अरे किती वाजलेत आता?